सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
प्रशांत दत्तात्रय निकम, रेठरे हरणाक्ष, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका? आपलं जे साहेब हातात बघतोय काय आहे?
हे रताळ आहे.
रताळ आहे. साहेब, मार्केटला आपण रताळ घेतो की नाही, ती साईज केवढी असते हो?
साईज 200-250 ग्रॅमपर्यंत असते. हां.
आता ही जर साईज बघायला गेलो तर साईज किती आहे?
हे साईज 300-400 ग्रॅम, अर्धा किलो पर्यंत आहे.
अर्धा किलोपर्यंत साईज आहे.
हो.
तसं बघायला गेलो तर रताळ हे पीक किती महिन्यात निघतो?
साधारण 4.5-5 महिने जातात.
जाते. आता किती महिने झाले आपले?
4 महिने झाले.
एवढ्या लवकर रताळ कस काय आलं बरं?
ताकद आहे ना आपल्या रानात.
हा, रानात ताकद आहे.
हो.
का पोषणाची ताकद चांगली दिली?
पोषणाची पण ताकद आहे.
<laughs> पोषणाची पण ताकद आहे.
हो.
तसं रताळ बघायला गेलो, ज्यावेळेला हार्वेस्टिंगला येतं त्यावेळेला ह्याचं जे हे आहे, वेल जे आहे ते कसं कसं असते हो ते?
पिवळं पडलेला असतो, याला तर दम नसतो पाक. ताकद नसते, ताकद नसते.
ताकद नसते. नसते का नाही?
हो.
तुम्ही रताळ हे पीक किती वर्षाला करताय?
3 वर्ष झाले की.
कायमस्वरूपी करताय?
हो हो.
दरवर्षी असं असते का हिरवगार कधी?
नाही नाही, ह्या वर्षीच आहे.
ह्याच वर्षी आहे.
हो.
हे किती क्षेत्रात?
1-2 एकर आहे साधारण.
2 एकर आहे. यात मी सगळं प्लॉट दाखवतो साहेब. यात एकही पान कुठं पिवळं पडलेलं 2 एकरामध्ये एक पान म्हणतोय साहेब मी.
नाही, एक सुद्धा नाही. हो, एक पान सुद्धा नाही पिवळं.
नाही पडलं.
नाही.
का बरं पिवळं पडलं नाही?
आपण SCTचं वापर केला.
SCT वैदिकचा वापर केला. आहे की नाही?
वैदिक.
काय काय वापरलं जरा सविस्तर सांगा एक साहेब, आणि कधी कधी वापरलं जरा.
आपण सुरुवातीला सरी सरी सोडल्यानंतर
हां.
कृषी अमृत आणि
SSM बेसोड दिला.
SSMचा बेसोल्ड दिला.
हां.
बरं, सरीतलं अंतर किती असं?
3.5 फूट आहे.
3.5 फूट आहे. साहेब, ह्यातून जर तुम्हाला आत जावं म्हणलं, आता आपण व्हिडिओ सुद्धा साहेब आता साईडला बसून करतोय आहे की नाही? आत जाणं सुद्धा शक्य नाही.
शक्य नाही, शक्य
का बरं शक्य नाही आत जाणं? एवढं सगळं पॅक झाले त्यात.
हो, पॅक झालं.
आहे की नाही?
हो.
साहेब, ज्यावेळेला दरवर्षी तुम्ही एवढंच अंतर ठेवत होता का नाही, त्यावेळेला असं वेल असं पसरायचं का?
हो. नाही नाही, एवढं पसरलं नाही.
शेवटच्या स्टेजमध्ये कसं असायचं वेल?
शेवटच्या टप्प्यात वेलात तर म्हणजे दमच नसणार.
आणि पूर्ण असं मुरगळून पडलेलं असायचं. त्यावेळेला आपण हार्वेस्टिंग करत होतो.
हार्वेस्टिंग.
त्यावेळेला किती महिने खात होतं?
4.5 महिने खात होते.
4.5 महिने खात. ह्या वेळेला किती महिन्यात आले?
4 महिने झाले.
4 महिने म्हणजे किती दिवस वाचले आपले?
साधारण 20 दिवस, 15-20 दिवस वाचले.
15 ते 20 दिवस अगोदर आला माल.
हो, अगोदर आले.
तसं एक दिवस म्हणजे सुद्धा शेतकऱ्यासाठी महत्वाचा आहे.
महत्वाचं.
तर 20 दिवस अगोदर आले आणि साईज पण जबरदस्त झालेली. तर आज जो माल आपण दिला, आता इकडे हार्वेस्टिंग चालू आहे साहेब. किती किती कोणता हार्वेस्टिंग केलेला आहे?
एक 15 गुंठे केलेले.
किती?
15 गुंठे.
15 गोष्ट आता हार्वेस्टिंग झालं.
हो.
एका साईडला किती माल निघतो तरी अंदाजे?
आता 15 गुंठ्यात साधारण एक 4 टनापर्यंत जाईल की.
किती?
4 टन.
4 टन.
हो.
ह्याच्या अगोदर पण रताळ केली होती?
हो, एकरी 4 निघाला, चार पाच एकरी 4-5 टन.
तर किती? एकरी 4-5 टन निघत होतं.
हो हो.
आता आपण किती गुंठ काढले फक्त?
हे 15 गुंठे काढले.
15 गुंठ हार्वेस्टिंग केले. म्हणजे एक एकरात ज्यावेळेला केमिकलचं उत्पादन येत होतं तेवढंच उत्पादन आपण 15 गुंठ्यात निघतोय, काढतोय.
हां, 15 गुंठ्यात काढले. हो, खरं आहे.
खरं का कुठं? तर एवढा बदल कसं काय झाला सर? आता एकराचं किती गुंठ म्हणजे किती टन निघेल असं अपेक्षा आहे आपल्याला?
आता साधारण आपला हे 2 एकर आहे तर 20 टनापर्यंत जाईल, 20-22 टनापर्यंत जाईल.
जाईल. म्हणजे एकराला किती झालं हो साहेब?
10 टन
10 टनापर्यंत
10 टन.
सरासरी 10 टन
10 टन म्हणजे लई केमिकलमध्ये लई जर ताकद लावली तर 5 टनाच्या वर कधीच जात नव्हतं, कुणीच काढलं नाही आपल्या भागात.
सरासरी 10 टन. हां, 5-6 टन, 5-6 टनावर कोणी काढलेलंच नाही, कोणीच काढलेलं नाही आपल्या भागात.
आपलं 10 टन कसं काय निघतंय?
ते आता आपण वैदिकची ताकद आहे.
वैदिकची ताकद ताकद.
आणि बघा तुम्ही
दिसतंय ते.
आता हे ढीग साहेब बघा, हे ढीग बघतोय आणि ढीग साहेब हे बारकी नाही, ते दोन सरीचे ढीग आणि हे बारकी ढीग नाही साहेब, आणि जवळजवळ पडलेत सगळे.
ठीक आहे ते हे दोन दोन सराचे, दोन दोन सराचे ठीक आहे, दोन दोन सराचे ठीक आहे ते.
बघा हे जरा झूम करतोय, अगदी जवळजवळ ढीग टाकलेले आहेत.
हो हो.
तसं बघायला गेलो रताळ हे हाताने काढायचं पीक नाही, ट्रॅक्टरनं काढतो आहे की नाही?
ट्रॅक्टर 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 सुद्धा आपल्या इथं.
ट्रॅक्टरनं काढतो. बरं, ट्रॅक्टरनं काढल्यानंतर आता परवाच आपण एक साहेब प्लॉट बघितला रताळ काढताना, ती किती अंतरावर पडत होती हो रताळ? म्हणजे अंतर जास्त असायचं त्याचं, ढीग टाकताना
जास्त अंतर आहे. हा, लांब लांब पडतो
हां,
लांब लांब ढीग असायची. तर आपल्या बघायला गेलो तर
जवळ.
हो हो.
जवळजवळ ढीग पडले
सगळं रताळच रताळ दिसतंय.
आता चालूच आहे, आता आता काढायला चालूच आहे आता.
आहे की नाही साहेब?
हो.
साहेब तुमच्या हातात रताळ आहे, जरा बोट फिरवा बरं साहेब त्याच्यावर जरा. कसा कलर आला ह्याला?
बीट बीट सारखा आहे कलर.
बीटला कसा कलर येतो तसा लाल भडक कलर आलाय.
हो हो. ठीक आहे.
हो काय, नुसतं बोट फिरवायची, म्हणजे ह्याला धुवायची गरज नाही.
नाही द्यायची गरज नाही.
साहेब व्यापारी आले होते आपल्याकडे, त्यांची प्रतिक्रिया काय?
हो, व्यापाऱ्यांना आता मागणी भरपूर आहे आपल्याला.
हां,
आता 40 रुपये रेट ठरले आपल्या जागेवर.
जाग्यावरचा. तसं मार्केटला साहेब बघायला गेलो आपण तर मार्केटची दराची परिस्थिती, विक्री चालू आहे.
40-50 रुपये विक्री होते. हा,
पण आपल्याला रेट चांगला आहे, आपला माल चांगला असल्यामुळे.
आता व्यापाऱ्यांनी इथं 40 रुपयांनी घेतला, कुठं जाणार, कुठल्या मार्केटला जाणार आहे?
हो, ते आता मुंबईला जाणार.
मुंबईला जाणार.
हो,
मुंबईला जाईपर्यंत किती खर्च येत असेल हो अंदाजे?
वर एक 4-5 रुपये
साधारण एक दोन. हां, हो,
4-5 रुपये खर्च आहे. म्हणजे तिथं व्यापाऱ्यांची आडत म्हणा, तिथं जाऊन मार्केटला, लोकल मार्केटला विकणं आहे की नाही?
4 रुपये खर्च येतोच ते वाहतूक इकडे. हो.
तर तसं बघायला गेलो तर आज जी मार्केटची विक्री आहे ती त्यांना व्यापाऱ्याच्या पदरात पडणार आहे.
पण त्यांना विक्री
हो,
आणि तिथनं पण त्यांनी काय कमिशन वगैरे घेऊन त्यांनी विक्री जर करायची म्हणलं तर तसं ह्याला काय मिळणार आहे, चांगला भाव मिळणार आहे.
चांगला आहे. अजून रेट वाढणार आहे आता यापर्यंत, आता चालूच आहे.
आता नवरत्न बघायला गेलं तर
हो
नवरात्रात बरोबर आहे.
नवरात्रात आज दुसरा दिवस असेल माझ्या मते, दुसरा दिवस आहे नाही.
हो, दुसरा दिवस.
तुम्ही दरवर्षी जे रताळ पीक करता तर ह्यातला आणि ह्यातला बदल काय दिसतोय तुम्हाला?
या वर्षी माल चांगला आहे, 4 पटीने माल वाढलेला आहे आपला.
4 पटीने माल वाढलाय. खर्च किती पटीने वाढला?
खर्च नाही वाढलेला आहे. खर्च गेल्या वर्षी आपण मागं करतो रासायनिक खर्च.
खर्च असायचा.
हां, आता आपला वर
हां वर आला.
आहे तोच खर्च.
आपण आहे, हाय तेच खर्च आहे.
हां, खर्चाच्या बाबतीत काय वाढ झालेली नाही, पण उत्पादन मात्र 4 पटीने वाढलं.
खर्चात काय काय बदल नाही, काय झालेलं. हो, उत्पादन वाढलं.
तर असं तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
मी आता जवळजवळ 25 वर्ष शेती आहे.
शेती करताय.
हो हो.
असं कधी झालं होतं का साहेब, एखादं तुम्ही टेक्नॉलॉजी बदलली आणि तुमचं उत्पादन 4 पटीने वाढलं?
नाही कधी झालेलं नाही.
कधी झालं नाही?
मागील वर्षी सर यांच्या रताळाला कीड जास्ती होती, या वर्षी रताळाला कीड नाही.
नाही झालं. कीड जास्त होती. गेल्या वर्षी माल पण निघाला नाही, सगळा 5 टन निघाला माल.
कीड नाही. म्हणजे माल का कमी निघतो ह्याचं मुख्य कारण तुम्ही शोधलं का? आता रताळ्या पिकाला मुख्य समस्या कुठल्या?
रात बरोबर.
कीड.
किडीची.
कीड ज्याला कीड खाते त्याला व्यापारी माल घेतो का हो?
हो, नाही घेत, तो सगळं रानातच पडतो.
रानातच माल टाकून द्यावा लागतो, जरी लागला तरी सुद्धा टाकून द्यावा लागतो.
हो, टाकून द्यायला
म्हणजे तिथे शेतकऱ्याचा लॉस आहे. आता कीड काय येते?
लॉस सगळा. याला तर ताकद नसली तर कीड येते.
हा, म्हणजे पीक ज्याला कमजोर असते त्याला निसर्ग काय म्हणतो, हे कमजोर आहे, हे माणसाच्या खायचं नाही, ते काय केलं पाहिजे, संपुष्टात आणलं पाहिजे.
कमजोर असेल तर ताकद. बरोबर आहे. कमजोर आहे नाही. बरोबर आहे की कुठला बी नसेल.
कुठला पण रोग असू दे तुमचा, हे निसर्ग काय म्हणतं, हे मृत झालं, ह्याला संपवलं पाहिजे.
हां, संपलं पाहिजे.
म्हणजे ते रताळ पण त्याला कीड काय लागली,
याला ताकद नाही तुमच्या पिकात ताकद नाही.
हा त्या पिकात पण ताकद नाही, वेलात ताकद नाही, त्यामुळे कीड काय हल्ला करते, हे माणसाच्या खायच्या लायकीचं नाही.
बरोबर नाही. नाही,
तर आपल्यात ह्या वर्षी कीड न लागण्याचं कारण काय, तर हे तेवढं स्ट्रॉंग आहे, म्हणजे हे खायच्या मापाचं आहे.
स्ट्रॉंग आहे. हो हो,
साहेब तुम्ही कच्चं खाल्लं कुलकर्णी साहेब, कसं लागलं?
हो, एकदम गोड लागतंय.
किती खाल्ली?
जो 3-4 खाल्ले,
किती कच्ची
3-4 खाल्ले.
3-4 खाल्ले खाल्ले.
रताळी 3-4 खाल्ली.
हो,
साहेब लोकांना शिजवलेली सुद्धा एक गुळ घालून खावं लागते,
हा,
गोल करा.
तर
हे तुम्हाला गोळ नाही, तुम्हाला त्यात आत केसर नाही, काय कसलं काहीच विषय नाही.
काहीच दिसत नाही, म्हणजे दातात सुद्धा अडकत नाही.
एकदम व्यवस्थित,
अहो साहेब ते रताळ खाताना ते का खात नाही माहिती का, केसर जास्त असताना ते दातात अडकतंय म्हणून.
त्यात केसर असं. बरोबर आहे. हो, मग त्याचा आतला गाभाच हे नाही, ह्याचा गाभा चांगला आहे.
ते मला एक मोडून दाखवा बरं साहेब, एक मोडून दाखवा. ओके, कसं आहे क्रंची हा, आणि भरीव आहे साहेब सगळं,
एकदम.
बरोबर बरोबर बरोबर.
आहे का नाही? ह्याचा चीकच सांगतोय बघा, ह्यात किती ताकद, अजून हे मोठं होऊ शकते, अजून जर जास्त दिवस ठेवलं तर हे राहू शकते.
शकते. हो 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 हो.
पण साईज मापात आल्यामुळे ते
साईज ही मापशीर आहे, अगदी
नाही, आणि लय मोठी साईज चालत नाही आपल्या मापात. ह्या साईज आपल्या
अगदी
योग्य प्रमाणात आलं.
योग्य प्रमाणात.
साच्यातनं काढले साहेब, सगळ्यांच्या हातात बघा, हो काय
हा,
एकसारखे.
सगळ्यांच्या हातातलं एकसारखं आहे, म्हणजे जणू काय ते साच्यातनं काढले का असं वाटतंय. आपल्या भागात जी रताळ शेती बऱ्यापैकी केली जाते आणि आपला प्लॉट हा अगदी रोड टच आहे, शेतकरी बघायला येतात, त्यांची प्रतिक्रिया काय?
हो, केली जाते. रोटच आहे. हो, येतात.
चांगलंच आहे आपलं, बघितलं बघून गेले म्हणतेच ना, काय वापरले आम्हाला सांगा, माहिती द्या.
वेगळं पण जाणवते आहे की नाही?
हो, वेगळं पण. हो.
आता ते पण रताळ शेती करतात, आपण पण करतोय.
हो हो हो.
तर तुम्ही SCT वैदिककडे वळाला कसं आणि तुम्हाला माहिती कशी कळाली?
3-4 वर्षापूर्वी मी द्राक्ष बागेला वापरत होतो.
अगोदर म्हणजे 4 वर्षापासून वापर करताय?
हो हो, 4 वर्ष झालं.
बर बर, वाढवत गेला.
एक एक प्लॉट आपलं करत आलो, वाढवत गेलो.
टोटल शेती किती साहेब?
एक 16 एकर आहे.
किती?
16 एकर.
16 एकर शेती. सुरुवात किती एकराला चालू केली?
सुरुवात आम्ही द्राक्ष बागेला केली एक 1.5-2 एकराला.
1.5 ते 2 एकराला द्राक्ष बागेला चालू केली.
हो हो.
साहेब, द्राक्ष बागायतदार म्हणला की नवीन प्रोडक्ट वापरताना 100दा विचार करणार. किती?
100 बरं, नाही, 100.
10दा पण नाही, 100 वेळा विचार करणार.
हो हो.
तर तुम्ही त्यात बदल काय केला आणि काय रिझल्ट आली त्या द्राक्षामध्ये?
द्राक्षाला गेल्या वर्षी वापरले, चांगला रिझल्ट आलाय.
बर,
गेल्या वर्षी माल 1600 झाडात 32 टन माल निघाला.
किती?
32 टन माल.
1600 झाडामध्ये 32 टन.
32 टन हो.
साहेब, तुम्ही द्राक्ष शेती किती वर्षाला करताय, आहे की नाही?
द्राक्ष चौथा सीझन आहे. हो.
तर हा जो बदल आहे, म्हणजे अगोदर किती टन निघायचा आणि वैदिक वापरल्यावर किती टन निघाला?
गेल्या वर्षी बरेच जणांचं प्रॉब्लेम, मालच नाही, एक तर त्यांचा रूट चालू झालं नाही, मुळी थांबली,
मालच नव्हती गेल्या वर्षी.
हा, मुळे, कारण की पाऊस भरपूर होता मागच्या वर्षी.
मुळी थांबली, पाऊस जास्त झाला.
हां
आपल्याला कसं आहे, आपण वैदिक वापरल्यामुळे मुळी चांगली आहे, मुळीला आपल्या चालना चांगली मिळाली, त्यामुळे रोपांना काही नाही, म्हणजे झाडांना
हां हां, म्हणजे पिकामध्ये ताकद राहिली, त्यामुळे रोगाला बळी पडले नाही,
ताकद राहिली नाही.
गेल्या वर्षीचा द्राक्ष सीझन सगळ्यात खराब गेलाय, मालच नव्हती माणसांना.
सगळ्यांचा फेल गेलाय.
माल नव्हती. साहेब, ह्या वर्षी आता बेदाना बघायला गेलो, बेदाना केल्यानंतर मार्केट होतं आहे की नाही?
800 रुपये किलो बेदाना झालाय.
हो हो.
किती रुपयाला गेलता?
800 रुपये किलो आता गेलाय.
गेला होता. साहेब, कानानं सुद्धा कधी लोकांनी 800 रुपये दर बेदानाचा ऐकला नव्हता. ते पेपरला यायचं विक्री व्हायचं लय लांब राहिलं.
नाही नाही हो.
म्हणजे ह्या बेदाण्याच्या इतिहासातला ह्या वर्षीचा सगळ्यात उच्चांक दर का लागला असेल साहेब?
काय हो, उत्पादन दर, उत्पादन घटलं, मागणी वाढली.
कारण की उत्पादन घटलं, मागणी वाढली. वाढली की नाही?
हो.
का मागणी वाढली आणि का उत्पादन घटलं? तर निसर्ग आणि पोषण, जे केमिकलचं पोषण देतात त्यामुळं उत्पादन घटलं.
हां, बरोबर आहे, उत्पादन घटलं,
तुम्ही साहेब वैदिक वापरलं, उत्पादनात वाढ झाली का घट झाली?
वाढ झाली, झाली 4 पटीने वाढली की, 4 पटीने.
झाली की नाही? किती पटीने वाढ झाली? किती? तिथं सुद्धा साहेब प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं आणि 4 पटीने जर उत्पादन वाढत असेल तर काय केलं पाहिजे?
हो. नाही, वापरलं पाहिजे, सर्वांनी वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. आणि क्वालिटीमध्ये काय बदल झाला?
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटीचं काही विषय नाही.
द्राक्षाच्या क्वालिटीमध्ये
द्राक्षाचं एक नंबर माल होता.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
व्यापारी आला तर ठरवल्याशिवाय गेलाच नाही बागेत बसल्यावर.
काय सांगताय साहेब?
हो, 80 रुपये किलो आपला माल गेला, 80 रुपये किलो.
किती? त्यावेळेला मार्केट रेट काय चालू होता?
मार्केट रेट 60-65 रुपये होता की.
तरी सुद्धा 15 रुपये वाढवून दिला.
हो
32 टनाचं 15 रुपयांनी दर वाढवला. कुलकर्णी साहेब, किती पैसे वाढले?
बरंच होते, म्हणजे लाखात जाते.
10 रुपये धरा. साहेब म्हणतात 15, आपण 10 रुपये धरू.
तरी 3.20 झाले.
किती?
3.20, 3 लाख,
3,20,000 रुपये.
हो.
1600 झाडं म्हणजे किती एकर? 1.5 एकर
दीड सव्वा एकरच,
1.5 एकर, 1.25 एकर, 1.25 एकर.
आहे की नाही साहेब?
1200 ते 1400 झाडं
1.25 एकराला तुम्ही 3 लाख रुपयाचं वैदिकचं उत्पादन तर वापरलं का हो?
नाही वापरलं, एवढं नाही, एवढं नाही.
नाही. म्हणजे ज्या म्हणजे SCT वैदिक वापरणाऱ्या प्रत्येक प्लॉटमध्ये आम्ही हेच व्हिडिओ शूट करतो.
हो,
काय म्हणताय मी का शेतकरी, आमचं एवढं वाढलं, एक्स्ट्रा उत्पादन एवढं निघालं, जितकं त्यांनी खर्च सुद्धा केलेला नाही.
नाही नाही,
म्हणजे SCT उत्पादन, SCT वैदिक हे फ्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी आहे.
फ्रीमध्ये
फक्त त्यांनी काय केलं पाहिजे? वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
वापरल्याशिवाय फ्रीमध्ये मिळणार नाही.
नाही नाही.
आता मी झाली.
आणि जमीन सुधारते तुमची, जमीन पोत सुधारला.
सगळ्यात महत्वाचं ते.
जमिनीचा बदल काय झाला साहेब?
हो, जमीन आता बघा की एक नंबर जमीन आहे.
आता साहेब एवढा पाऊस चालू आहे आपल्याकडं, पाऊस किती होता हो?
पाऊस लय झालाय, शुक्रवारी पाऊस झालाय, पाणी गुडघाभर होतं, गेलं सगळं निघून.
सर परवा
किती?
शुक्रवारी परवा पाऊस झालाय, गुडघाभर पाणी.
आज वार कुठला?
मी आता परवा रताळाचंच एक उदाहरण सांगतो.
हां
आपल्या इथं खेड
शुक्रवारी काढायचा होता प्लॉट आपला, यो पाऊस झाला, पाणीच पाणी झालं इथं.
हां साहेब किती दिवसात पाणी आटले ही?
आता 4 दिवसात पाणी आहे का, खडखडीत झालं रान.
साहेब पलीकडे आपण येताना आता बघितले प्रत्येकाच्या ऊसाच्या सरीत पाणी साठले.
पाणी आहे. हो.
रताळाचंच मला तुम्हाला सांगायचं, मगाशी मला एक शेतकरी सांगत होता आमचं, तर जवळजवळ त्याला 1 एकर प्लॉट काढायला किती खर्च यावा चिखलात, म्हणजे त्या ह्याच्यात एवढं, 1 लाख रुपये खर्च आला 1 एकर प्लॉट काढायला.
हां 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 म्हणजे दलदलीमुळं काढायला 1 लाख रुपये खर्च आला. आणि साहेब बघा साधं गणित घेऊ, 5 टन 5 टन रताळ निघाले आणि 40 रुपये लागले.
माणसांचं उकरून काढलं, उकरून म्हटलं ट्रॅक्टर बिक्टर चालायचं त्याचं.
किती रुपये झाले? 5 चोक
20.
20, 2 लाख.
2 लाख रुपये झाले. काय त्यांना 40 दर लागला तर आणि 5 टन निघाला जर तरचा विषय चालू आहे तर त्याचे किती रुपये झाले?
हो,
2 लाख रुपये झाले.
लाख रुपये, लाख रुपये,
आणि त्यातलं काढायला गेला 1 लाख रुपये आणि राहिली किती शिल्लक?
लाख रुपये त्यात पण खर्च आहे
त्यात बी
त्यात बाकीचा खर्च आहे,
बाकीचा
खर्च आहे साहेब.
खर्च आहे.
4 महिने का उगाच येत नाही
हो, नाही नाही, त्याला वेळ ढकलणी 2 वेळा असते, भांगलं नाही.
असते की नाही?
हो,
बरं साहेब, आपल्या आता पीक बघायला ह्यात तण कुठं दिसत नाही, तणाच्या बाबतीतला अनुभव काय?
तण नाही, तणाला पिणं तण कमीच आहे आपल्या.
तण कमी म्हणजे SCT वैदिक वापरल्यावर तणावरचा पण खर्च आपला काय होतोय?
हो,
कमी होत.
कमी होते.
कमी होतोय.
आपण आता सीताफळ वापरलं.
सीताफळाला पण वापर, सीताफळाचा अनुभव काय सर?
सीताफळ आपलं एक नंबर आहे, आपलं 1 किलोपर्यंत साईज आहे.
कोणती व्हरायटी?
गोल्डन आहे, गोल्डन.
गोल्डन.
हो, सेटिंग ह्या वर्षी जर अति पाऊस असल्यामुळे कमी झालं आहे.
सेटिंग किती झाले साहेब? हां, तर साईज चांगली झाली.
35 साईज चांगलं आहे, किलोपर्यंत अर्धा किलो.
म्हणजे SCT वैदिकचे उत्पादन आपण कुठल्याही पिकाला वापरू शकतो.
हो हो हो, वापरू शकतो.
आणि खर्चाच्या बाबतीतला काय अनुभव सर? बरेच शेतकरी काय म्हणतात की SCT वैदिकचा आता दरवाढ केली साहेब, कारण की 10 वर्षानंतर 10% दरवाढ केली, त्याबद्दल बरेच शेतकरी जरा नाराज झालेत की बाबा हे दरवाढ झाली.
हां हां हां.
तर तुमचं मत काय साहेब दरवाढीबद्दल?
दरवाढ झाली तरी सुद्धा म्हणजे चांगलं आहे, हे काही वापरायचं
सर दरवाढ कशाची होती माहिती आहे का? बेंटेक्सची कधी दरवाढ झाली जर तुम्ही ऐकलं का? कशाची दरवाढ होती?
नाही. सोन्याचं होती.
सोन्याची.
बरोबर.
तुम्ही ज्याला साहेब तुम्हाला कळत होतं त्याला सोनं काय दर होतं?
मला कळत होतं तेव्हा तरी 10,000च्या आसपास होते.
आज काय दर झालाय?
लाखाच्या लाख,
1 लाख 10
1 लाख रुपये झालाय.
हो, लाखाच्या.
खरं कुठं आहे?
हो, खरं आहे.
किती पटीने दर वाढला सोन्याचा?
10
100 10 पटीने वाढला की.
वाढला का नाही?
हो,
10 नाही, 100 पट्टी.
10 पटीने का 100 पटीने वाढला.
100 पटीने वाढला, 100 पटीने.
किती? 100 पटीनं दर वाढला सोन्याचा. लोक घ्यायच थांबली का हो?
नाही, सोनं
ते सोनं आहे. बेंटेक्सचा दर कधी वाढलेला ऐकलं का तुम्ही?
नाही नाही, कधीच वाढली नाही.
बेंटेक्स त्याच दरात मिळते आज पण, तरी सुद्धा त्याला कोण घेत?
हो, आज नाही नाही, पिवळंच आहे पण नाही कोण, सोनं ते सोनंच आहे, सोनं
पिवळंच दिसते साहेब, त्याला कोण घेत नाही. सोनं ते सोनं आहे. मग SCT मध्ये काय आहे साहेब?
सोनंच आहे की.
सोनं आहे.
हो.
आहे की नाही? तर तुम्ही ह्या SCT वैदिकडे वळण्याचं कारण काय सर, आणि काय उद्देश होता आपला?
जमीन आता काय झालंय, आमच्या गावात ऊसाचं उत्पन्न पाक घटलंय. एकरी 15 टनापर्यंत माणसं खाली आली.
काय साहेब?
15 टनापर्यंत खाली आली. 15 टन.
एकरी 15 टन.
हा, एवढे आहे.
साहेब, एक ऊसाचा दर काय ते आहे?
3000.
3,000.
3000 रुपये.
हो.
15 त्रिक
45.
45.
किती महिन्यात साहेब हातात पैसे देत माहिती आहे का तुम्हाला?
एक वर्ष 16 महिने जातं जवळजवळ.
16 महिने.
16 महिन्यात हातात पैसे लागतात.
हो.
किती? 45,000 रुपये झाले.
हो.
त्यातले सरी सोडायला, बियाणं, टोकणी, काढणी, मोडणी ह्याचा जर सारासार विचार केला कशी
हो. काय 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 राहत नाही. काय राहत नाही.
त्याचा 80,000 खर्च आहे.
किती म्हणजे कुणाला कोणाला कुणी पैसे द्यायचे हे काय गणित राहिलेलं
त्याचा 80,000 खर्च आणि उत्पादन नाही लागत. पदरच झाला.
नाही.
नाही. म्हणजे साहेब शेती परवडते का केमिकल शेती?
नाही परवडत.
साहेब अजून एक 20 वर्षांनी तुम्ही एक कल्पना करा, एक 20 वर्षांनी किती उत्पादन घटलं?
आता उत्पन्नच घटायला लागलंय. सेंद्रियच केरळ तेवढं चांगलं आहे.
वैदिक ज्यांनी शेती केली त्याची शेती काय झाली?
वैदिक आणि हो, वैदिक आणि सेंद्रिय.
सुजलाम सुफलाम झाली.
हो.
साहेब केमिकल शेती, बरीच शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही.
केमिकल मध्ये पण काय राहिलेलं नाही. केमिकल आता पीक घेणं झालंय. पीक घ्यायला पाहिजे ना.
हा, म्हणजे पीक कधी घेतं माहिती आहे का साहेब केमिकल सुद्धा? ज्यावेळेला जमिनीतला सेंद्रिय कर्ब आहे तोपर्यंत ते घेत होतं, खात होतं.
ते वाढला पाहिजे. हो, कर्ब नाही तुमच्या जमिनीत कर्बच नाही तर घेणार कसं पीक?
घेणार कसं ही शेतकऱ्यांना साहेब माहित नाही. तुम्हाला ही माहिती कशी काय आली साहेब? ज्यावेळेला सेंद्रिय कर्ब आहे तोपर्यंतच ते खातं.
हो, बरोबर आहे की.
तुम्ही व्हिडिओ बघितले आहे की नाही, त्यावेळेला तुम्हाला हे सगळं समजलं.
हो. हो, बरोबर आहे की.
तर इथनं पुढे तुम्ही केमिकल सगळं काय केलं साहेब? बंद केल्यानंतर तुमचं उत्पादन वाढलं का घटलं?
वाढलंय.
वाढलंय की नाही?
हो.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
उत्पन्न वाढवायसाठी वैदिकचा वापर केला पाहिजे.
वैदिकचा वापर केला पाहिजे. हां
रासायनिक.
साहेब, तुम्ही व्हिडिओ किती बघितले असेल आतापर्यंत?
व्हिडिओ बघितले, बरेच वेळा बघितले.
बघितले.
हो.
काय त्यातनं शिकायला काय मिळते?
व्हिडिओ बघितले तरच आपल्याला माहिती मिळते ना.
हा, म्हणजे कॉन्फिडन्स येतो.
हो, बाहेर कुठं काय चाललंय काय नाही.
आता तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो व्हिडिओ बघितला आणि तुम्ही स्वतः वापर केला आणि सो वापर करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे.
हो. केला. बघितलं पाहिजे. हो.
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना हेच सांगतो ना, आता प्लॉट बघा येते ते आपल्याकडं.
हां
त्यांना सांगतो ना, मार्गदर्शन करतो आपण काय वापरलंय काय नाही सगळं सांगतो.
हां, हे सगळं सांगत असा तुम्ही. आता आपला प्लॉट बघतो साहेब, प्लॉटच्या दोन्ही बाजूला काय आहे? सगळा ऊसच आहे. तरी सुद्धा आपण नवीन प्रयोग केला की बाबा रताळा लावतोय आणि ऊसाच्या किती पटीने उत्पादन निघेल असं अपेक्षा आहे आपल्याला?
ऊसाचं वर्षात निघत नाही एवढे, 4 महिन्यात निघते.
4 महिन्यात निघतं आणि बाकीचं
100 टन ऊस गेल्यावर जेवढे पैसे होते
हो.
हां
तेवढं आपल्याला 4 महिन्यात मिळतात.
तेवढे पैसे 4 महिने.
4 महिन्यात होतात.
हो.
म्हणजे आपण टोटल किती पिकं घेऊ शकतोय? कमीत कमी 3 पिकं तरी घेऊ शकतोय.
3 पिकं तर 3 पिकं हो हो.
आणि जमिनीला विश्रांती मिळाली. साहेब जमिनीमध्ये बदल काय झाला?
जमीन आता सुपीकता वाढली.
हां
जमीनचा क्षार आता हे रताळ घेतल्यामुळे जमिनीत क्षार निघून जातात.
4 पट.
हां,
आता याने परवा म्हणलं गुडघ्या एवढं पाणी होतं, शुक्रवारी पाऊस पडला,
हो, होतं.
पाणी कुठे गेलं?
आता पाणी आहे का चिखल सुद्धा लागत नाही बाहेर.
पाणी कुठे गेलं माहिती आहे का साहेब?
गेलं का?
ज्याला जमिनीत गांडुळांनी काय केले, होलं तयार
होलं मग
गांडूळ संख्या भरपूर आहे आपल्या जमिनीत.
केले. आता का तुम्ही ट्रॅक्टरने ज्याला काढता त्याला गांडूळ वर येतात का नाही?
हो, गांडूळ आहे. हो, बरोबर आहे.
ते गांडूळ काय करतात साहेब?
जमीन भुसभुशीत कर.
न झोपणारा प्राणी कुठला माहिती आहे का तुम्हाला?
गांडूळ.
गांडूळ न झोपणारा प्राणी तो का झोपत नाही माहिती आहे का?
हो,
मालकाची शेती सुपीक व्हावी म्हणून एक गांडूळ एका वर्षात 12 तास ट्रॅक्टर चाला एवढं उटकपटक करत असतो.
बरोबर. काम करतो. हो.
त्यामुळे आपली जमीन कशी झाली?
सुपीक
सुपीक झाली आणि भुसभुशीत झाली. त्यामुळे आपलं पाणी सगळं जमिनीत गेलं.
हो.
इतरांचं केमिकल वापरल्यामुळे काय होतं, जमीन कडक होती, पाणी मुराला चान्सच राहत नाही.
कडक होते, पाणी मुरतच नाही.
त्यामुळे इतका अतिवृष्टी होऊन सुद्धा आपण जमीन कशी आता सध्या जर माती बघा साहेब, कुलकर्णी साहेब हातात घ्यावर माती.
सुपीक.
ह्या मातीमध्ये शुक्रवारी पाणी थातलं होतं, पाणी उभारलं होतं, असं कोण म्हणेल का?
असं एकदम पूर्ण हे झालं, काहीच
कोण म्हणते का याला?
हाताला सुद्धा लागत नाही. ठीक आहे.
आणि तुमच्या हाताला लागली का? नाही.
काहीच लागलं.
ट्रॅक्टरनं काढली तर रताळे ते.
हो काय, ट्रॅक्टरनं काढले, ट्रॅक्टरच्या फणीला हातात लागत हे लागत नाही. आता हे आपण जे रताळे साहेब पॅक करतोय हे धुवून करत नाही, काय करतो आपण?
नाही धुत, माती असं पुसून काढतो हाताने.
पुसून करतो.
हो,
तुम्ही एवढे लेबर लावले साहेब, लेबरचा खर्च सुद्धा कमी लागायला लागलाय.
कमी
म्हणजे पाण्यात धुण्यापेक्षा म्हणजे जमीन माती काय होते लगेच सुटसुट होते, निघून जाते.
हे आता पुसलेलं चांगलं आहे, पुसून निघून जाते स्वच्छ होतं.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं आपलं साहेब? पाटील साहेब.
पाटील साहेबांचं, संदीप पाटील साहेब.
पाटील साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, माझं नाव संदीप पाटील, मुक्काम पोस्ट तुपारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हां, आता प्लॉट बघून काय वाटतं साहेब?
एकदम मस्त वाटतंय, थंडगार गार वाटतं.
हां, गार वाटते की नाही? असं वाटतं की आत जाण्याचं झाडच होते का आपलं,
आता भीती वाटते आज जायला.
आहे की नाही? पाय ठेवायचं जागा नाही तिथं.
जागा
तर एकंदरीत बघायला ऊस शेती सरांनी सांगितली की 15 टनावर आलेले आहे, 20 टनावर आलेले, लई लई ताकद लावली तर 40 टनापर्यंत जाऊ शकते.
हो,
हो,
बरोबर आहे,
तर त्याला एक बगल देऊन आता आपण पेरूचा पण व्हिडिओ बघितला, आता हा रताळा बघतोय, म्हणजे वेगळं पण काहीतरी केलं पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि SCT वैदिकचा जर वापर केला प्रत्येकानं तर काय होईल हो?
बरोबर आहे. शेती सुजलाम सुफलाम होणार, उत्पादनात वाढ होणार.
शेतकरी धनवान जे टॅगलाईन आहे, माती पैलवान शेतकरी धनवान, ते सत्य होऊन जाणार.
हा जे ब्रीद वाक्य आपलं जे आहे, हां, हे सक्सेस सत्य आहे. जे कोण वापरते ते सगळ्यात स्वप्न ते साकार आहे.
बरोबर. हो,
साहेब राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
सरांना एकदा भेटायचं आहे. सरांचा व्हिडिओ मी बघतो, बरेच बघितलेत व्हिडिओ, बघितलेत.
बोलवलं तर बघितले काय, त्यातनं काय शिकायला मिळालं साहेब?
नाही, चांगलं आहे सरांचं, म्हणजे मार्गदर्शन चांगलं आहे, उद्देश चांगला आहे.
उद्देश चांगला आहे सरांचा, आहे की नाही?
जमीन सुधारते, असं कोणतर पुढे होऊन जमिनीचं म्हणजे ही माती आपली ह्या
हा, मातीसाठी कोण काम करत नाही साहेब. जे ते काय करतो, आमचं हे वापरा, आमचं ते वापरा, बिझनेस चालू आहे सगळा बिझनेस.
हो बिझनेस चालू आहे.
बर,
सरांचं काम चांगलं आहे, एक नंबर काम.
प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होणार हो साहेब? शेतकरी आज सुखी आहे का?
शेतकरी सुखी होईल. आता शेतकरी सुखी नाही, नाही सुखी,
नाही. तर आपल्यात आता बदल काय?
15 टनाचा शेतकरी सुखी होऊ शकत नाही.
हा,
नाही सुखी होऊ शकत.
15 नाही, त्याने 50 टन जरी ऊस काढला तरी
तरी सुद्धा शेतकरी
मायनस 15 टन
काय नाही, काही नाही.
सुखी होऊ शकत नाही
नाही.
ते असला खर्च भयंकर, लागवडीचा खर्च भयंकर आहे, रासायनिकचा खर्च भयंकर आहे.
साहेब.
रासायनिकच्या पेक्षा हे आपलं सेंद्रिय जैविक वैदिक वापरलं, हा हो, बचत होऊ शकते.
वैदिक जरी वापरलं खर्चाच्या बाबतीत बचत होऊ शकते साहेब. ड्रीपसाठी काय सांगितलं? मुळी आता आपण बघितलं पीक एवढं तजेलदार आहे साहेब. कुलकर्णी साहेब, हे पाटील साहेब यांना मुळीसाठी काय दिलं?
सॉईल चार्जर, मायक्रो चार्जर दिलेलं आहे, पूर्ण दिलेलं आहे.
दिलेलं आहे आणि बेसोल्डर्स पण पूर्ण दिलेला आहे, त्याला लागण करते वेळी दिलेला आहे.
हां.
Okay, thank you, best of luck sir.
नमस्कार.
नमस्कार.